Hi guys, आणि माझ्याच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मम्मी बनवते आहे तिळाचे लाडू, कारण मकर संक्रांत येते, सो त्यासाठी तर आज मी तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मम्मी सुरुवात करूया.
हो चल.
तर काय काय घेतलं आहे आधी सांग मला.
हे बघ, पाव किलो सफेद तीळ घेतले, शेंगदाणे भाजून आणि त्याचा कूट बनवलाय, बारीक केले.
पाव किलो. हां हां हां
गूळ घेतलाय आणि हा पण पाव किलो गूळ आहे.
हा हा किती घेतलाय गूळ? हां
आणि हे तूप घेतलंय दोन चमचा.
हां ठीक आहे, चल मग. आता इकडे मम्मीने कढई तापत ठेवली होती, आता त्याच्यात तीळ भाजून घ्यायचे.
तर हे भाजताना ना असे फुलतात असे.
हम्म म्हणजे फुलेपर्यंत भाजायचे की कसं?
नाही बघ ना, आता भाजल्यानंतर दाखवते तुला.
आवाज येतोय बघ.
हम्म, तडतड आवाज येतो ना, हलवत राहायचं असं सारखं.
हां हम्म
हे बघ असे असे फुगलेत.
हम्म भाजले वाटतं.
जरासं अजून कर, कच्चे राहिले.
तर हे बघा आता हे भाजलेत तीळ, होय ना मम्मी?
हो आता झाले ते.
व्यवस्थित भाजलेत.
हम्म.
आता काढून घ्यायचे.
हम्म, आता गॅस बंद करायचा.
हां, तर हे ताटामध्ये काढून घेतले मम्मीने.
हम्म. तूप घालायचंय त्याच्यात,
तर आता मम्मी याच्यामध्ये तूप टाकते आहे कढईत,
एवढंच तूप घालायचं.
थोडंसंच टाकलं.
हम्म. नको ते ते जरा नरम आहे ना तर.
आता गूळ, हा पाव किलो पूर्ण गूळ टाकला.
हो हा असा विरघळवायचा असा.
हम्म.
थोडंसं त्याच्यामध्ये ना पाणी ॲड कर.
त्याच्यात मम्मी थोडंसं पाणी ॲड करते.
थोडंसं दोन चमचे फक्त. हां,
हां, दोन चमचे.
एवढं.
हम्म. आता हे पूर्ण मेल्ट होऊन द्यायचं ना गूळ.
हो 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 हो.
तर हे बघा इथे ना गूळ व्यवस्थित असं मेल्ट झाला आहे, पूर्ण व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा हा ना.
हम्म.
आणि आता
थांब ना जरा, होऊ देत चांगलं असं.
म्हणजे असं पाक तयार झाला, म्हणजे पाकासारखं व्हायला पाहिजे.
जास्त.
हां, चिकट असं व्हायला पाहिजे थोडा.
हां हां. आता काय करायचं, आता ना थोडंसं पाणी घ्यायचं प्लेटमध्ये आणि असं आणि ह्याच्यामध्ये टाकायचं असं चिकट झालंय काय बघायचं असं.
हां, इथे मम्मीने प्लेटमध्ये पाणी घेतलंय, टाकून बघायचं. हां,
आता झालाय.
म्हणजे कसं बघायचं ते दाखव.
हे बघ, पाणी घेतलं हां, आणि त्याच्यात हा मेल्ट झालेला गूळ असं टाकला.
त्याच्यात गूळ टाकला तो मेल्ट झालेला.
हा बघ, आता हा असा गोल गोल झाला बघ असं.
हां हां, जर त्याचं हां म्हणजे चिकटत असेल हाताला तर झालाय तो.
हां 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 असं.
हां
आता त्याच्यामध्ये ना ते तीळ टाकायचे,
हां, आता मम्मीने तीळ टाकले.
शेंगदाणे बारीक केलेले टाकायचे.
हां, आणि आता मिक्स करून घ्यायचं.
हां, आता असं एकत्र करायचं.
हां, पाव किलो तीळ तर पाव किलोच गूळ घ्यायचा.
गूळ घ्यायचा. हां, आणि हे शेंगदाणे.
हां, शेंगदाणे शेंगदाणे किती?
हां, मग जरा गूळ जास्त घ्यायचा पाव किलोला. शेंगदाणे पण पाव किलोच घेतले.
पाव किलोच घ्यायचं.
आता हे गरम गरम ना वळायचे असे.
हा, मस्त वास आला.
आलं ना. आता काय करायचं, थोडं तूप घ्यायचं हाताला
मम्मीने इथे हाताला तूप लावून घेतलं आणि आता लाडू करणार.
आणि असं. हां, एकदम मोठे नाही घ्यायचे, जरा थोडं गार होऊन द्यायचं थोडं. आता गरम आहे ना, हां, मग ते जरा घट्ट होतात.
हम्म, त्याला चटके बसणार. झाला.
हो,
तर तिथे मम्मीने काय केलंय, कढई गरम होती म्हणून हे मिश्रण आहे ते मम्मीने ताटात काढून घेतलंय.
हम्म.
तर आता हे बघा मम्मी इथे लाडू करतीये. आता कैलावरती एक दाखव कसा केला असते.
हो, ठीक आहे. हे बघ.
हम्म, हे बघा,
हे दाखव ना केलेलं.
हे बघा इकडे मम्मीने लाडू केलेत थोडे, असा मस्त झालेत
हम्म. पण मोठे झालेत काय?
ना, असू देत.
असू दे की आपल्याला आता हळदी कुंकूला पण वाटायला होतील.
हम्म. होय. तर आत्ता मम्मी सगळे लाडू तयार करून घेते, मग झाले की मम्मी दाखवूया आपण. तर सगळीजण मला म्हणतात माझे मित्र मैत्रिणी की तू पण व्हिडिओमध्ये बनवत जा काहीतरी. तर हे बघा मी पण बनवते, मला पण येतात करता, फक्त एवढंच की शूट मी करते आणि मम्मी रेसिपी करते, नाही तर मला पण सगळं येतं करता. हे बघा मी पण लाडू बनवलाय. मम्मी कसं झालाय?
छान गोल.
<laughs> तर हे बघा इकडे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत आणि आता मम्मी तुम्हाला दाखवते तोडून.
हे बघ, हे बघ,
हम्म, हे बघा मस्त झाले आहेत, एकदम असे सॉफ्ट, म्हणजे एकदम कडक कडक नाही झाले, मस्त झाले.
हे बघ. हम्म. हम्म. आता ना प्लेटमध्ये घेते.
हम्म. आता काय करतेस मम्मी?
देवापुढे ठेवते ना पाच लाडू.
हां, आता मम्मी लाडू काढून घेते, कारण देवासमोर ठेवायचे आधी आणि नंतर आम्ही खाणार. पहिला ती देवाला ठेवणार.
हो.
हे बघा.
किती आहेत? पाच, सहा. हं. ठेवून.
तर आता मम्मी गेली देवासमोर लाडू ठेवायला, मग ती आली ना की मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते की लाडू कसे झाले आहेत ते. आणि इथे मम्मी आता मस्त प्लेटमध्ये काढून घेते लाडू. तर हे बघा असे मम्मीने तिळाचे लाडू मस्त केलेले आहेत आणि हे रेडी झालेत. आणि आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते कसे झालाय तो. मी एक छोटूसं लाडू घेते <laughs> आणि मम्मीने तुम्हाला मगाशी तोडून दाखवला. हा बघा एकदम इझिली तुटतोय, म्हणजे छान झालाय सॉफ्ट.
हम्म.
आणि आता मी खाते. मस्त झालाय मम्मी, मस्त म्हणजे व्यवस्थित गोड आहे, म्हणजे योग्य प्रमाण आहे गोडचं, मस्त झालाय, आवडला.
हम्म.
तर अशा प्रकारे लाडू तयार झाले तिळाचे. आणि तुम्ही तर बघितलात, मी टेस्ट वगैरे करून बघितलं, खूप छान झाले होते.
तर ह्या वर्षी तुम्ही पण स्वतः घरात लाडू तयार करू शकता, कारण खूप सोपी रेसिपी दाखवली आहे मम्मीने, काहीच कठीण नाही. तर तुम्ही यावर्षी लाडू तयार स्वतः करा घरामध्ये आणि मस्त असं एन्जॉय करा संक्रांत. तर तर मी माझा आजचा व्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकता. So bye bye.